आलेत वरती घेऊन फायनल. इकडे चा चौ जाम मेहनत लागते यासाठी. बघू शकतो कसे वाढतात. इकडे दाखव ना जरा. बघा कसली साईज आहे,
Ninad, Don Ninad, YouTuber Ninad.
जाम भेटली. लवकर यायला पाहिजे होतं हे लोक. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad Tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर आज मित्रांनो आलोय आपण समुद्रावरती. हा बघा इकडे समुद्र आहे आणि आज आले गणेश दादा आलाय समुद्रावरती. तर मित्रांनो आज पेरा मासेमारीची तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. चला व्हिडिओला सुरुवात करतो. व्हिडिओ नक्की आवडेल आणि व्हिडिओ आवडतो व्हिडिओ नक्की लाईक करा. चला तर दादा आलेत वाढायला. तर दादा किती टाइम झाला तुम्हाला?
एक एक तास झाला, एक दीड तास.
भेटले का मच्छी?
भेटली.
अजून वाढणार आहात?
हा, एक दोन वडू.
असं मग याला काय बोलता तुम्ही?
कशाला?
हे हे झालाय कसला झालाय?
याला वावरे खेचायची.
अच्छा दाखव किती भेटलंय. हे बघा जाम भेटलेत, बोईट आहेत मोठे मोठे. काम पच. हे बघा इकडं राकेश दादा आहेत.
चला पेऱ्याला पेऱ्याला वलगन झाली सगळं झालं, आता पेरा
तर मजा येणार आहे ना आज. ते आता गणेश दादा पण तिकडं आहे. आता तिकडं जाणार आहेत पेड्याला. पेरायलात ना, जाम मच्छी भेटतंय.
पेऱ्याला आणि
आणि इकडे गणेश दादा आहे.
आम्ही याचे मोठे फॅन आहोत.
होय, आबा आम्ही ह्याचे फॅन आहोत.
गणेश दादा इकडं.
मोबाईल वरती ठेवले नाही तर लवकर सबस्क्राईब करू.
याला याला माहिती नाही, माझ्या चॅनलचं नाव पण नाही माहिती. तू माझ्यासोबत चॅटिंग वर बोलतो काय बोलतो?
गणेश दादा आज काय बोलशील?
आज मी बोलीन त्याबद्दल काय बोलायचं आहे तो.
बोल बोल.
लाख माणूस आहे, लाख माणूस.
पाणी बघू शकता इकडं किती खदल झालाय, भरपूर खदल झालाय पाणी. आणि आता तिकडं जायचं आहे पेरायला. आणि आता पाण्याला आहे ना मित्रांनो भरती लागले. दुपारचा टायमिंग आहे. सगळे कबड्डी लवर आलेत पेरा वाढायला. तर बघू शकता आतमध्ये गेलेत पेरा वाढण्यासाठी मित्रांनो. बघा भयंकर पाणी आहे ना, एवढा लाट मारते ना, तरी पण चार पाच पोरं गेलेत आतमध्ये. वाढण्यासाठी माणसं भरपूर लागतात.
पेरा मासेमारी मजा येणार आता बघूया.
आमचे दोन युट्यूबर आहेत सोबत, निनाद आणि राकेश, नेहमीप्रमाणे.
आलेत वरती घेऊन फायनल. इकडे चार चौघ जण आहेत. आता धावपळ होणार आहे. इकडे चौघ जण आहेत.
पाणी उडव, पाणी उडव, पाणी उडव.
जाम मेहनत लागते यासाठी.
आता भरती पण चालू झाली ना, इकडे पण आहेत बरेच जण आहेत. आता आपल्या दादाला कधीतरी व्हिडिओ मध्ये बघितलं असेल, खाली लिंक दिली असेल. दादा पण पेरायला येतं ना दादा, जाम मच्छी भेट ना. तर हा सुद्धा पेरायला येते इकडं. इकडं ताकद लावायला लागते ना, भरपूर ताकद लावायला लागते बघा. बापरे. आणि खाली आहे ना हिसका पडते थोडा, त्याच्यानुसार खाली जाते बघा. उसरतात. छोटी छोटी मच्छी आले बघू शकता. पेरा मासेमारी वरती काढलाय, मासे पण येतात, कचरा पण येते याच्यामध्ये. काय सारी पद्धत आहे बघा. बघा इकडं पण आहेत, तिकडं पण आहेत, त्या टोकावरती आहेत, त्या टोकावरती आहेत. पूर्ण वरती काढलाय. आता बघूया मासे किती भेटले. बोईट आलाय, छोटा आहे. काय आहे तो दाखव जरा. छोटा बोईट आहे बघा. मिळतं ना कधी कधी मच्छी, कधी कधी फेल पण जातं.
हो.
एक पेरा वळण्यासाठी कधी कधी फेल पण जातं. तर ह्या टायमाला थोडी छोटी छोटी मच्छी भेटले. ही बघा काठी आहे, चिंबोरा एक बघा, चिंबोरा कसा आहे. पेरा खेचण्याची पद्धत बघा, जुळतात पेरा जुळतात. आणि आताचा पेरा वडून झालाय ना, तर मासे छोटे छोटे भेटले. पुन्हा प्रयत्न करतात. पाण्याला मस्त भरती लागले. पब्लिक बघा इकडे किती आले, जाम पब्लिक आहे. आता तिकडे जातात वाढायला. राकेश शिंदे आपल्यासोबत नेहमी असतात, मजा येते ना.
मग मजा येते मग
आणि अचानक गणेश दादा आलाय पेऱ्याला.
प्यायला लांबून आला उरून उरून, आणि तो आला ना का आम्हाला काहीच भेटत नाही.
असं असतं ना. नेक्स्ट काय काय व्हिडिओ मध्ये आपण बोललोय,
काल चिंबोऱ्यानं गेलेलो, चिंबोरे दहा पंधरा भेटले, आणि तो नसला ना का आम्हाला एवढे चिंबोरे भेटतात. काय काय.
पण सीझन असतं तो एक, त्या सीझनच्या टायमाला येत नाही दादा.
आणि नेमका सीझन असतो ना त्या टायमाला येत नाही, सीझन झाल्यावरच येतो.
हा तर बोईट पण जाम भेटलीत ना राकेश दादा? जाम भेटली लवकर. तर मित्रांनो आपण आहोत नादगाव बीचवर. तर पेरेला अजून पुढे गेलेत आणि या टायमाला आहे ना शिंपल्या जास्त येत नाही, खडपाला असतात, पण या टायमाला बीचवर दिसतात आपल्याला. हे बघा शिंपल्या भरपूर आहेत, अशा लाईनीत लाईनीत लागले आहेत. हे बघा. तर आता पुढे जाऊया. समोर बघताय नारलीची बाग एक नंबर आहे. असा वारा येत आहे ना, दुपारचा टायमिंग आहे, जबरदस्त एक्सपिरियन्स. राकेश दादा काय बोलतो दादा?
काय आता बघूया, एक शेवटचा प्यारा वाढतायत, बघू त्यात किती भेटतोय आपल्याला. भेटली तर बरे आहे
म्हणजे बोईट कशी भेटतात? आता तू एक तो शब्द बोललेलास काय माझ्या कानावर आला लगेच, आता तू बोललेलास तो.
तुला. आणि पाण्यामध्ये कशी माहिती आहे, आतमध्ये फेस तयार होतो, म्हणजे त्याला फेणी बोलतात. त्या फेणीवरती हिलसा मासे बोईट असतात.
अच्छा अच्छा,
तर ते
बराच राकेश दादाला अनुभव आहे.
हा म्हणजे आम्ही गॅलरीवरती भरपूर आणली, त्याच्यामुळे माहित पडलाय.
हा, तेव्हाच
आता तिकडे फेस तयार झाला तर बघा तिकडे
फेणी तयार होतात असे बोलतायत राकेश दादा.
हा फेणी तयार होते,
तर त्याच्यामध्ये फिल्स वगैरे असतात ना?
हिलसा वगैरे असतात, बोईट हिलसा, म्हणजे सीझन असतो.
हा,
आता सध्या सीझन फिल्सांचा बोईटांचा आहे, त्याच्यानंतर कोलबीचा येईल, कोलिमचा येतो, त्याच्यात जाम कोलिम भेटतो.
कोलिमचं येतं ना, कोलिम. आणि बीचवर आपण कुठले आहोत आत्ता तरी?
Nadgaon beach famous beach.
Nadgaon beach famous beach आहे. दाखव दाखव काय आहे.
बरं
वरस वरस लागले दोनच आहेत,
हे पण आहेत त्याच्यात.
पिशवीत पण आहेत बोलते. जाम भेटलीत ना पिशवीत?
हो.
बापरे पिशवी बघा. हम्म. आणि वळून झालाय ना, आपण थोडा टाइम बसलो आरामात. आणि इकडं वरून झालाय बघा. दोन वर्षा लागलेत त्यांना, वर्षा नाही सॉरी रावस, दोन रावस आहेत. समुद्र बघा कसं खवललाय, बेकार खवललाय.
चला
आता वळलं तर काय भेटला?
तुझं सासरात जाम भेटली.
आता दोन वर्षा रावस आहेत ना, आता वळणार आहो.
हा वळणार आहोत, पण तिकडे वळणार आहोत
अच्छा, जाम मंडळी आले, जाम भरपूर मेहनत लागते ना यासाठी, भरपूर मेहनत लागतं.
भरपूर.
किती वाजता आले तुम्ही?
आम्ही साडेनऊ दहा वाजता आलो.
म्हणजे आज आता वाजले असतील दोन अडीच वाजले असतील, अजून वाढतात. आणि इकडे फेस आलाय, तो फेस येतो त्याला काय बोलतात नक्की?
हे नाही बोलतात.
फेनी बोलतात हे, यांच्याकडे फेनी बोलतात.
काय मालिक
आणि आपल्याला इथं दादा भेटलेला आहे ना, दादा नाव काय तुझं?
माझा प्रेम बैकल.
प्रेम बाईक. आता तिकडं वड मारायला चालले.
चाललो आम्ही डबल मारायला.
चला आपण पण जाऊ. पिशवी भरून बोलटा आहे बघा. आणि आता चाललोय पुढे तिकडं. सगळे आपले राकेश दादा इकडं इकडं खाडीकोड्यातले मित्र आहेत. पाणी बघता इकडं, बाप भरपूर पाणी आता जोर आलाय ना, वांदे होणार आहेत चालायचं. इतका जाम वाढलाय. पेहरा घेऊन चालले तिकडं. आता बघूया काय भेटतंय. आता भरती लागलंय, आता भरपूर पाणी वरती आलंय एवढं. आपण इकडं मगाशी चालत गेलेलो, आपली मित्रमंडळी इकडे वरती आहे आणि ते चाललेत पेरा वाढायला. भरपूर मेहनत लागते यासाठी मित्रांनो. चला वरती आल्यावर तुम्हाला दाखवतो काय मासे भेटतात ते. भरपूर चला वरती आल्यावर तुम्हाला दाखवतो काय मासे भेटतात ते. भरपूर मासे भेटले, तुम्हाला दाखवले सुद्धा. आणि नादगाव बीच आहे, सुंदर असा नजारा आहे, नारळी बघू शकता इकडे वरती. आणि असा वातावरण एकदम सुंदर आहे आपला कोकणामधला हा फेमस नादगाव बीच, जिथं कंपल्सरी हवा असतो. या एकदा अनुभव घ्या आणि आपल्याला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही पाहू शकता इकडं फेणी भरपूर उठलंय आणि एवढी मंडळी आहे ना पेरा वडायला भरपूर आहे, जाम म्हणजे जाम मंडळी आहे. इकडं राख्या दादा आहे, भरपूर मंडळी इकडून सुद्धा येते वरती, बघू शकता. राख्या दादाने हाय केला. बापरे, खेचायला नाही भरपूर मेहनत लागते मित्रांनो. आता बघूया याला काय लागतोय. आणि इसका जाम आहे ना, त्याच्यामुळे पेरा आतमध्ये चाललाय, वरती काढण्याचा प्रयत्न आहे आज. बघू शकता पाणी येतंय, फेणी बघू शकता इकडं, अशी फेणी येते, पुरी खदूल फेणी येते. आणि बघू शकता कसे वाढतात. बापरे, हा लय टेक्निकचं काम आहे. तिकडे काहीतरी आलंय, बघूया चला. एवढ्या टायमाने काहीतरी आलाय.
हा बघा बोईट कसला मोठा आहे, एक नंबर साईज आहे. दाखव भाऊ, इकडे दाखव ना जरा. बघा कसली साईज आहे, बिग साईज आहे,
ए झुलत घ्या, झुलत घ्या, ओ झुलत घ्या.
बिग साईज आहे.
अरे नको येऊ. पलटे मार.
चालू जेवायला
चालले जेवायला. दाखव किती भेटली, किती भेटली दाखव.
जेवायची सुट्टी झाली.
डॉन निनाद, युट्यूबर निनाद.
जाम भेटली, लवकर यायला पाहिजे होतं हे लोक. भरपूर भेटली. चिमोरा पण आहे तिकडं. चालले घरी आता, भरपूर वाजलेत. चल येतो.
हो
तशी गाडी बघू शकताय. चालले गणेश दादा पण.
चला चला, बाय बाय.
Bye bye.
भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये पावसाला सुरू झाल्यावर.
तर सोडतच नाही दादाला.
चलो बाय बाय.
Bye bye.
नाही, फोटो काढायचं काढून घे, मी काढतोय.
चल बाय.
बघू शकता इकडे गणेश दादाचे फॅन सुद्धा भेटलेत. साहिल आहे, अभि आहे,
हा हा फॅन भेटले थांब, आम्ही पण आलो.
बघू शकता इकडे सेल्फी काढतात दादा. आता जायच्या तयारीत आहे आणि इकडे सेल्फी काढायच्या तयारीत ही पोरं आहेत. हा
किती बिल,
तुझ्या
हा
किती बिल?
बरंच जण दादाला भेटायला येते.
लांब ना काढ, लांब ना काढ.
जा थांब आता लांबून, पाय बी दिसायला पाहिजे.
फोटो काढण्याची ट्रेनिंग बघ. चला दादा चालले,
हे चल इकडनं.
दादा चालले बघा इकडे.
हे आमचे दादा चालले आता.
चलो बाय बाय.
Bye bye
चल बाय.
हे ह्याला घे
bye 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 bye.
बस.
रपटा नेल. <laughs>
चलो बाय बाय, चला.
चला मित्रांनो आता चाललो आपण घरी. ते पण आता चालले घरी. पेरा मासेमारी थांबवले सध्या तरी. लवकर यायला पाहिजे होता आपण, लवकर आलो असतं तर मस्त व्हिडिओ झाले असते. तर व्हिडिओ नक्की आपण शेअर करूया यूट्यूबला. चला व्हिडिओ आवडते व्हिडिओ नक्की लाईक करा. चॅनलला जर कोण मित्र नवीन असेल ना तर खूप चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तोपर्यंत टाटा, बाय बाय.